नमस्कार शेतकरी बांधवांनो, Unknownfarmer1969 या यूट्यूब चॅनल तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, <clears throat> मागच्या व्हिडिओमध्ये आपण म्हटलं होतं की कीटकनाशक आधी फवारायचं की तणनाशक. आता तुम्ही बघू शकता की आपण तणनाशक आधी फवारत आहे. त्यामध्ये बिड्डी अगस्त्य कंपनीचं, त्याचबरोबर जे लांब पानाचं आहे ते त्यासाठी आलसुफर, आणि त्याचबरोबर दुसरं हे जे इतर गवत राहते त्यासाठी हे पांढऱ्या कलरचं बीडीस याच कंपनीचं हे तणनाशक आपण फवारत आहोत. एकरी 6 पंप ते फवारायला पाहिजेत. आणि तुम्ही इकडे बघू शकता की ह्या तिन्हीही ज्या आहेत त्या वेगवेगळ्या तणासाठी आपल्याला हे फवारायचं आहे. साधारणतः 50 ml प्रत्येकी असं आपण हे वापरणार आहोत.
तणनाशक टाकताना क्रम चुकायला नको. आता तुम्ही बघू शकता की पहिलं हे टाकायचं 1 नंबरला, नंतर 2 नंबरला जे पांढऱ्या कलरची जी बाटली आहे ही, आणि त्यानंतर आपण लांब पानांसाठी असा हा क्रम आहे, तो क्रम चुकता कामा नये.
50 ml.
आता भरताना अर्धा पंप असा भरायचा आणि त्यानंतर पाणी टाकायचं, म्हणजे सगळं ते मिक्स झालं पाहिजे. नाहीतर बऱ्याच वेळेस काय होते की औषध हे वरतीच राहते आणि आपण त्यामध्ये म्हणजे वरती वरतीच हे करतो. आता तुम्ही बघू शकता की थोडंसं आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करू आणि ते पूर्णपणे मिक्स होईल. इकडे तुम्ही तण बघू शकता की खूप सारं असं तण आहे आणि ते सगळं आपल्याला <clears throat> तणनाशक शिंपडून हे करायचं आहे.
जे व्हिडिओमध्ये आपण सांगितलं सोयाबीनमधलं तणनाशक ते आपण याच्यामध्ये आता फवारून घेतलं. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की पाण्याचा बारीक बारीक शितोडा आहे, पण असं जरी असलं तरी तुम्ही तणनाशक शिपलं तरी त्याला कुठलाच इफेक्ट होत नाही, तणनाशक लागते. परंतु जर पाऊस जास्त प्रमाणात आला तरच तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळत नाही. असं बारीक बारीक थेंब थेंब तुम्ही बघू शकता की वातावरण एकदम झडीसारखं वातावरण आहे आणि तसं जरी असलं तरी त्याला कुठलाच फरक पडत नाही. आता तुम्ही बघू शकता की इकडे सगळं आपण तणनाशक हे शिपून टाकलं आहे. जे घटक तुम्हाला दाखवलेले आहेत ते सगळे घटक त्याच्यामध्ये वापरले. 50-50 ml 3 वेगवेगळ्या घटकासाठी तणनाशक वापरले. याचा रिझल्ट कसा येईल ते पण आपण एक व्हिडिओ बनवून त्या माध्यमातून आपण याच्यामध्ये टाकणारच आहोत. तरी तुम्ही बघू शकता की इकडे सगळं आता आपलं शिंपडणं झालं आहे. एक साधारणतः 7-8 दिवस आपल्याला वाट बघावं लागते, त्यानंतर चांगला रिझल्ट समजतो. एक एक दोन दोन दिवसात थोडं थोडं म्हणजे पानं पिंगट पडणे किंवा हे होणे, त्याचा थोडासा प्रादुर्भाव सोयाबीन पिकावरती होतो, परंतु फार असा काही इफेक्ट होत नाही, तो दिसेलच. आता तुम्ही इकडे बघू शकता की काही ठिकाणी आपल्याला गरजच नव्हती सोयाबीनमध्ये तणनाशक टाकण्याची. सरळ सरळ हे पीक झाकून जाईल. परंतु काय होते मित्रांनो, थोड्या वेळानंतर एखाद्या 2 महिन्याने जेव्हा सोयाबीन आपलं भरून येईल त्यानंतर बारीक बारीक तण हे उठून जाते. त्याकरितासुद्धा तणनाशक वापरणे अनिवार्य आहे. आता तुम्ही इकडे बघू शकता की ही जी वय आहे याच्यामध्ये सरलाट म्हणजे सारखं सोयाबीन आलेलं आहे आणि कुठंच असं वाटत नाही की तणनाशकाचा वापर करावा. परंतु जे बारीक बारीक तुम्ही इकडे बघू शकता की हे जे बारीक बारीक गवत आहे, हे गवत आता तणनाशकाच्या फवारणीने सगळं मरून जाईल. जर वापरलं नाही तर काय होईल की हे सगळं बारीक बारीक इकडे तुम्ही बघू शकता, हे सगळं बारीक बारीक तण आपलं वाढलं असतं आणि पुढे आपल्याला सोयाबीन काढणी करताना हे तण मोठं झालं असतं. असं काहीसं मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. यानंतर आपण एक व्हिडिओ घेऊ ज्यामध्ये आपण आता 8 दिवसानंतर फवारणी घेऊ, कारण आता हे 20-22 दिवसाचं पीक झालं आहे. आधी कीटकनाशक की आधी फवारणी ह्याचा आपण व्हिडिओ बनवला होता. त्या माध्यमातून आपण तणनाशक आधी फवारलं, त्यानंतर आता कीटकनाशक एक 8 दिवसांना आपण याच्यामध्ये मारू. अळीचा प्रादुर्भाव कुठं मोठं दिसतंय इथं तुम्ही बघू शकता की हे पानं खाणारी अळी, पण त्याचं कुठलाच एवढा फरक पडत नाही. जो फरक पडते तो समजा खोडकिडा, चक्रीभुंगा ह्या गोष्टीचा तोच नसायला पाहिजे आपल्या पिकामध्ये. तुम्ही सोयाबीन पेरलं असेल तर कमेंट करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नवीन काहीतरी घेऊन.